नमस्कार मंडळी, मणे राजुरी आणि पंचवृक्षातील जमलेले सर्व tamasha रसिक, त्याचप्रमाणे कलाप्रेमी बांधवे सर्वांचं कैलासवासी तुकाराम खेडकर यांचे चिरंजीव विनोद सम्राट कलाभूषण मास्टर Raghuvir khedkar सह tamasha सम्राज्ञी श्रीमती kantabai satarkar लोकनाट्य tamasha मंडळ केंद्र संगमनेर जिल्हा अहमदनगर जमलेल्या सर्व रसिकांचं हार्दिक स्वागत करीत आहे. हा गाणीच होणार आहे दादा, गाणीच होणार आहे, शांतता राखा, गाणी गाणीच होणार आहे. आतापर्यंत पहिली tamasha मंडळाची पारंपरिक गण गवळण आता सादर होईल ते रंगबाजी वराडीचं. यामध्ये काय हिंदी मराठी चित्रपटातील गीते लावण्या सभा जवाब विनोद ऐकण्यास पाहण्यास भेटतील. या रंगबाजीमध्ये प्रामुख्याने भाग घेतील कंपनीचे मालक स्वतः मास्टर Raghuvir khedkar, त्यांची सर्व धाकटी श्रेष्ठ मंदाराणी, अमृता, अमरदीप खेडकर आणि राजेश खुल्लम. तर या संपूर्ण कार्यक्रम पहिल्यापासून शेवटपर्यंत शांततेचं सहकार्य करावं असा समोर बसलेल्या माझ्या सर्व समर्थांना हात जोडून नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राम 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 मित्र हो, कसं काय चाललंय?
मित्र एकदम आनंदात.
हा
आज खूप समाधान वाटलं मणे पिंपरीमध्ये येऊन, या मणे राजुरी गावात येऊन असं वाटलं की जसं दिल्लीच्या दरबारात tamasha चालला, एवढा राजेशाही थाटात tamasha ऐकून राहिले लोक.
बरोबर आहे. हा एकदम भारी. हा हा काय नाही, पद्धतशीर आहे एकदम.
काय चाललं तुझं सध्या? गावची यात्रा जवळ आली, तुला ताबडतोब फोन लावला की यात्रेला आला पाहिजे.
हा तेच तेच ना. आता मी काय जवळ राहतो का, परदेशात राहतो.
परदेशात राहतो,
आता परदेशातून तो तर गावची यात्रा दोन दिवसावर आली, मला फोन आला.
यायलाच पाहिजे.
आता म्हणलं एवढ्या झटपट यायचं कसं काय?
कशाने आला मग?
मग डोकं चालवलं, म्हणलं विमानाने जावं म्हणजे पटकन जात जत्राला.
अगदी बरोबर आहे, विमानाने.
हा पण त्याचं काय वाटायला लागलं, विमानाचा स्फोट झाला, मेलं गेलं तर राहिली का जत्रा तशी?
लय जीवाची काळजी.
हा मग तसं नाही केलं म्या, विमानाने नाही आलो, रेल्वेने नाही, एस टी नाही, ट्रॉफिक जाम, जहाजानी जहाजानी आलो,
हा तर मग आला कधी? म्हणजे तुझ्या फकीर बाबाच्या यात्रेसाठी जहाजाने आला.
जहाजाने आलो.
फक्त बाबाचा आशीर्वाद.
पण जहाजात आल्यावर मध्ये घोटाळा झाला रे.
काय झालं?
जर नेमकी समुद्राच्या मध्ये जहाज आलं, झाला ना मोठा मासा आडवा.
जहाज आलं. अरे अरे अरे, गांजा प्याला का दारू प्याला?
ए मी काय,
अरे जहाज मोठा का मासा मोठा?
तुम्ही कधी समुद्रात गेले का? अरे म्हशीवानी हत्तीवानी मासे असते.
मोठा रे.
हा मग मासा आडवा झाला. आता मला लय राग आला, म्हणलं गावची तर यात्रा दोन दिवसावर आली आणि मासा तर आडवा झाला, काय करावं काय करावं, काय हे कपडे टाकली समुद्रात उडी.
बरोबर. समुद्रात
माशाची माझी दोन तास झाला, पण मासा पाडितोय मला, मी पाडितोय माशाला मास. शेवटी मला माशाने गिळून घेतलं.
माशाने गिळून घेतला
मग माशाच्या पोटात घाबरल्यावानी पळ इकडं पळ तिकडं, आता बाहेर जायचं कसं, आता राहिली का जत्रा म्हणलं तसं. पण बारीक निरखून पाहिलं, मला एक भोक्स दिसलं.
माशाच्या पोटात.
हा भोक्स. आता म्हणलं मार्गात येऊन निघायला बाहेर.
अरे
मग त्या भोक्षातून बाहेर निघालो तेव्हा कळालं का माशाला ढुंगाणं असतं म्हणून.
लाज वाटायला पाहिजे,
हे बघ, हा हा बरोबर आहे,
गावची यात्रा जवळ आली, लोकांना ऐकायची गाणी, पण यात्रेला tamasha आणायचं म्हणल्यावर गोल घेवण्याचं काम नाही.
बरोबर आहे,
यात्रा कमिटी जबाबदार पैशावाली लागते, त्यासाठी हुशार माणसं रवी बडे नगरकर गणेश बिडकर त्यांना आवाज देतो.
बरोबर आहे. कोण? हा बरोबर.
अहो रवी बडे नगरकर गणेश बिडकर,
राम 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 राम.
काय चाललंय गणेश? हे तुमचं नमस्कार आहे.
आनंदा तुझं ठीक आहे.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण झालं.
बर मग बॉम्बेला बॉम्बेला काय भंगार गोळा करतो काय?
इथं नाही, बॉम्बेला बॉम्बेला.
बॉम्बे काय बॉम्बे सरळ मुंबई म्हणणार.
अरे काय नाका दक्षिण मुलगा सारखं बोलताय.
काय झालं?
अरे आपण कलावंत माणसं आहोत.
हो
आपला शब्द रसिकावरती असं वजनदार पडला पाहिजे.
पडलाच पाहिजे.
तुम्हाला वजनात बोलता येत नाही.
आम्हाला कवा येतं बाबा?
मला विचार केले मग मग समजा तू जर असं करत असला, मी जर तुला विचारलं, हा, हे करत असला, हाय
तुला येतं शिकून आम्हाला काय पाया पडतो शिकून. असं नाही, जे- जेवण म्हणणार. हा है ना? खायचं खायचं म्हणून.
हा हा हे असं तुम्ही तुला विचार गणेश काय करतो?
हा हा मी म्हणणार जेवण करतोय.
हा कोण आहे एखादा मला विचार. हा भाकर खातोय.
रवी काय करतोय?
हा शब्द वजनदार. समजा तुझं तिकडे निघाला, मी जर तुला विचारलं गणेश कुठे चाललास?
संडासला चाललोय.
ब्राह्मणाच्या आईत गेलास, संडासला चाललोय. मला विचार.
रवी कोणी चाललास?
हा हा गाडी निघालोय. हा शब्द वजनदार. मुंबईला कंपनी कामाला आहे, गावच्या यात्रा म्हणून गावाकडे आलो, परत पाठीमाग मुंबई निघणार.
बर आला निघा.
आई वडिलांनी माझ्या समोर लग्न थाट झाला.
काय रे?
म्हणे रवी तुझं लग्नाचं वय झालं, तुझं लग्न करून टाक.
बरोबर आहे, आता वय झालं, लग्न केलं पाहिजे बाबा.
ठरलं लग्न.
लग्न लग्न ठरलं काय नालायक असेल.
लग्न झालं काय
आम्ही तुझे जीवाचे जीवलग मित्र, आम्हाला लग्नाला बोलायचं होतं.
मग? मी हलकटाला बोलवत नाही.
हा हे बरोबर. काय हलकटपणा केला रे?
दहा रुपयाचा हलकटाला पाचशे रुपयाचा खाता तुमच्या बापाची पेंड आहे काय?
म्हणलं तू पुढे लोक बांध अरे तू बस वापस येते
अरे मी सोबत शेठ घेणार होतो.
लग्न झालं, तुम्हाला माहिती पहिले लग्नाची पहिली रात्र सुहागरात बायको त्या दारात आली, मी या दारात आलो, दोघं खाटवरच बसलो, कोणीच कोणाला बोलला.
झालं. हा हा आला बसले. आता नवीन नवीन झाला गेला टाकला रव्या
शेवटी मी दीड झालो, माझ्या बायको जवळ गेलो, तिच्या गळ्यात हात टाकला, म्हणलं सुजाता, ए सुजाता.
सुजाता राहिली तिकडे, मला कुठं सुजवायला लागला
भावनेच्या मनात म्हणलं सुजाता वेळे आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे, चल म्हणलं पोराची तयारी करू.
ते भावना तुला जाऊ तिकडे. रात्र कोणाच्या बरोबर
माझ्या इष्ट केला वारस बायको मला माहिती काय बाई तुमचं माझं लग्न झाली गोष्ट बरोबर आहे, पण माझ्यापासून तुम्हाला बोलबाळ होणार नाही.
कोण म्हणली?
माझी बायको.
तिच्या आईच्या फुगल्या रात्री शेजारी तिच्या फाट्यात पाणी दिलं मी जास्त बोलू
ए बाळा तुला काय झालं?
आता तू म्हण ना,
मग माझ्या तोंडात काय केलं गेलं काय?
मला राग आला ना.
मला बोलायचं का नका?
अरे मला राग आला.
दहा पायच्या मस्त काय गेली तिला म्हणा दहा पंधरा लाख रुपये लागला खर्च मी केला, तुझ्यापासून मुलबाळ होणार नाही याचं कारण काय?
काय केला कारण काय काय रे?
त्यावेळेस बायको मला जरुरी कर बरी, मी बाई नाही मी जडा आहे.
तुला बाईचा हिजड्याचा फरक कळत नाही का?
पोरगी बघायला तर लाईट गेली होती, अंधारात कळलीच नाही मला.
अरे हिजड हिजड पोर एकदम चांगलं.
तुझं कसं काय चाललंय? होय, का रे, काय झालं?
तुझ्या पाया पडतो, माझ्या संग अजिबात बोलू नको. तुझ्या बायकोने मला मारण्याचं मारलंय.
कशामुळं काय झालं?
शिल्लक गोष्ट मी सांगतो ना, मी आपल्या सगळ्याच्या पाणी उठलो, आंघोळ वगैरे केली, बाजारात गेलो, मला भाजीपाला वगैरे खरेदी करा घेतला.
हा बर, हा बर, घेतलं पाहिजे. हा हाय काय काय घेतलीच पाहिजे.
मला आपल्या घरात लहान लेकरं त्यांना चॉकलेट कॅडबरी काहीतरी घ्यावा घेतली आणि निघालो घराकडे.
हा बर,
आता तुझं घर माझं घर लय लांब लांब आहे का?
शेजारी शेजारी बर, हा बर, हा
चिटकून चिटकून तुझं पोरगं बारकं पिंट्या, त्याने मला बघितलं, ते आलं माझ्याकडे, गणेश मामा चॉकलेट दे, चॉकलेट दे. मी आपला पिशवीत हात घातला, दिलं चॉकलेट खायला.
हा हा
अचानक माझं त्या लक्ष गेलं, नाकातून शेंबूड आलेला,
काय रे? आता मग लहान लेकरूच ते असलं असलं.
खाली बोंगलं बोंगलंच होतं.
हा काय रे?
मी त्याला एवढंच विचारलं, म्हणलं का रे पिंट्या, आईने चड्डी नाही घातली?
हा
काय चुकलं माझं? काय चुकलं? एवढंच विचारलं, म्हणलं का रे पिंट्या, आईने चड्डी नाही घातली? तुझी बायको आली पळत बाहेर.
हा कशी?
मला कशी म्हणती, अ गणेश भाऊजी मी चड्डी घातली होती.
हा बर, हा
त्याच्या बापाला कुठं दम आहे, त्यांनी लगेच काढून घेतली. ए माझं जर काय चुकलं ना मला चप्पल काढ, सगळ्याला बोलव.
हा हा बर, यांना यांनी काय केलं?
यांना मी साईडला राही ना, मला सांग पोरगं घरात होतं, चड्डी कुठे घातली?
हो का? हा माझ्या बायकोनी.
बरोबर का?
हा हा हा
पोरं अंगणात खेळत होतं, तू चहा पित होता, खेळता खेळता पोरगं चड्डीत मुतलं, चड्डी काय टिकली घातली होती, काय चुकलं माझं?
हा मी काढली माझ्या बायकोनी. मग बाळा तसं नाही सांगायचं. गणेश भाऊजी, मी पोराला चड्डी घातली होती, त्याच्या बापाला दम निघाला, त्याच्या बापाला पोराची चड्डी काढली.
हा तर हे दोनशे रुपये तुझ्या बायकोला ना जापीच्या चड्डीची चांगली.
काय करू? हा मारलं.
कशासाठी बोललोय?
अरे गावची यात्रा जवळ तमाशाचा कार्यक्रम आहे.
तमाशा नाही आहे.
हा
आपण चार पाच जण डुकर आहे. आपल्या गावामध्ये एक पोरगा हुशार आहे, कैलास नारायणगावकर. त्याच्या घरी जाऊन त्याच्यासमोर हा विचार मांडून पुढे काय करते.
शबा.
अनंत कोटी ब्रह्मांड.